हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे दिवसाची सकाळ झाली होती आणि हेअर वॉश वगैरे केला होता. म्हटलं जरा केस वगैरे व्यवस्थित विंचरून घेऊ. सिरम लावलं थोडंसं, त्यानंतर स्किन केअर सगळं करून घेतलं, म्हणजे मॉइश्चरायझर, सनस्क्रीन वगैरे लावून. आणि सकाळी सकाळी शूट करायला मिळाले कारण की इष्टीचे पेपर चालू आहेत, त्याला टिफिन वगैरे काही द्यायचा नव्हता, त्यामुळे मग मला शूट करायला जमलं नाही. तर टिफिन द्यायचा असला की खूप गडबड होते, मग काही शूट करता आलं नसतं. आज थोडासा वेळ होता म्हणून मग म्हटलं सकाळचं जरा रुटीन आहे ते पण आपलं शेअर करू तुमच्याबरोबर, आणि म्हणून मग हा व्हिडिओ शूट करायला घेतला. पावसाने पण थोडीशी उसंत घेतली आहे, त्यामुळे मग म्हटलं जरा चादरी, बेडशीट असं सगळं धुवायला काढलं होतं थोडंफार. म्हटलं एक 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 धुवून ठेवू, कारण की पाऊस असल्यामुळे मग खूप असं कुबट वगैरे वास येत राहतो, त्यामुळे धुता येत नाही. म्हणून पाऊस थांबलेला म्हणून मग जरा धुवायला काढलं होतं ते. आणि मुलांना जरी आपल्या सुट्टी असली ना कधी किंवा काही असलं तरी आपल्याला काही शांतता नसतेच, आपली कामं आपलीही कामं करावीच लागतात. त्यामुळे मग म्हटलं ज पटपट सुरुवात करू सगळ्या कामांना, का तर पुढे दिवसभर बरीच कामं करायची होती मला. आणि दुपारी तर मला अजिबात शूट घेता येत नाही जेवण वगैरे झाल्यानंतर, कारण की वस्त्राचं माझं काम चालू आहे जसं की मी सांगितलं आहे. तर आता गणपती जसे जसे जवळ येतात ना तशी तशी ऑर्डर वाढत चाल चालली आहे. आणि पहिली पण आम्ही एक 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 देत पूर्ण करतो आहे ऑर्डर, पण तरी पण काही ऑर्डर आहेत त्या म्हणजे जुने गिऱ्हाईक असल्यामुळे त्यांना नाही म्हणता येत नाही, त्यामुळे मग त्यांचंही द्यावंच लागतं करून. म्हणून मग दुपारी अजिबात शूट करता येत नाही मला काहीच. मग जसं जमेल तसं शूट करून मग तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करते मी. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करत जावा. ए तुमचं एक लाईक जरी व्हिडिओला आलं ना तरी आम्हाला व्हिडिओ करायला प्रोत्साहन खूप मिळतं. एखाद्या व्हिडिओ कमेंट किंवा लाईक किंवा सबस्क्रायबर वाढला तर इतका आनंद होतो. श्री म्हणतो, मम्मी एक सबस्क्रायबर वाढला तर किती खुश होतेस तू. म्हटलं हो रे बाळा, म्हटलं एक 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 वाढल्यावरच आपण पुढे जाणार आहे. थेंबे थेंबे तळे साचतं तसं असतं ते. म्हणून मग खूप मला छान वाटतं. तर नक्की व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत जावा तुम्ही व्हिडिओ आवडत असतील तर. जरी काही चुकलं तरी सांगितलं तरी चालेल, फक्त शब्द असतील जपून वापरा, बाकी काही नाही. कारण की आम्ही व्हिडिओ करताना पण खूप मेहनत घेतो. एक एक व्हिडिओ बनवताना ना नाही म्हटलं तरी त्याच्यामागे खूप कष्ट असतात प्रत्येकाचे. त्यामुळे अजिबात वाईट कमेंट करत जाऊ नका कुणालाही.
हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळ सकाळी व्हिडिओ चालू केले त्यामुळे गुड मॉर्निंग बोलते. आता बघूया आपण दिवसभर काय काय कामं करायची आहेत ती. तर व्हिडिओमध्ये असंच कनेक्ट राहा आणि व्हिडिओ खूप छान होईल, तर तुम्ही अजिबात स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता मी रूम तर आवरून घेतली आहे, आता मला स्वयंपाकाला लागायचं आहे. श्रीचा पेपर आहे, आज शेवटचा पेपर आहे, त्यामुळे काही त्याला डबा वगैरे द्यायचा नाही आहे, पण नाश्ता मात्र बनवायचा आहे. तर आता मी तीच तयारी करायला घेते. ही मटकी जी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली होती, खूप छान असे मोड आले त्याला. मागे पण एकदा मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, पण खूप सुंदर मोड येतात याला. उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, थंडी असू दे, काही असलं तरी मोड छान असे येतात याच्यात. आता मटकीची भाजी करायची आहे मला आज. आणि आज नाश्त्याला काय चपातीचा चिवडाच करणार आहे मी. तेच चिवडा बनवून तयार आहे. आता हा नाश्ता करायला देते श्रीला. इथे खजूर आहे आणि बदाम आणि मटकीची भाजी पण तयार झालेली आहे. आता चपात्या करून घेते मी. हे आदल्या दिवशी रात्री शूट केलेलं होतं. श्रीला राखी आणायला जायचं होतं, तर त्याला म्हटलं जाऊन येऊया का आपण. मग तो आणि मी आम्ही दोघंजणं जाऊन राखी घेऊन आलो होतो. तर खूप छान अशा राखी आणल्यात, त्या काही व्हिडिओमध्ये दाखवले नाहीत. तर आता डायरेक्ट जेव्हा त्याला हातात बांधेन ना तेव्हाच दाखवेन तुम्हाला मी.
हो, हे ह्याची वाली कसली हवी आहे का इथे बघ.
पालक आहे हा काल आणलेला मार्केटमधून, तो आता वॉश करून घेणार आहे आणि कुकरला लावून घेते. त्याची मला प्युरी करून घ्यायची आहे. आधी वॉश करते, चिरते तो बारीक असा आणि कुकरला लावून घेणार आहे, कारण की मस्तपैकी पालकपुरी बनवायची आहे. या पाण्यात मीठ टाकून घेतलेलं आहे आणि यात पालक ठेवला आहे. आता दोन मिनटं ह्याच्यात ठेवून चिरून घेते बारीक. आता नाश्ता करून घेते मी आणि तोपर्यंत इथे कुकर लावला आहे. कुकरमध्ये पालक लावला आहे, कारण की पालकची पुरी बनवायची आहे मला. त्यानंतर आज पुन्हा आम्ही बाजारात गेलेलो, कारण की उत्सव आहे, पुढेही मी सांगितलेलं आहे. तर तेव्हा मग भाजी वगैरे घेऊन आलेली. म्हटलं सगळं काढून ठेवते पिशवीतनं, निवडायला तर तेव्हा काही वेळ मिळाला नाही मला, तर कारण की बरीच कामं होती. बघ कळेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काय होतं ते. त्यामुळे मग तेव्हा काही मी हे निवडून वगैरे ठेवलं नाही, फक्त वाऱ्यावर ठेवलं. म्हटलं जरा त्याला वारं लागलं की ते व्यवस्थित राहील आणि पाऊस नसल्यामुळे भाजी सुक कोरडी होती तशी सगळी.
त्यानंतर थोडंसं लिंबू सरबत करून घेतलं मी, कारण की खूप गरम होत होतं. आत्ताच मार्केटमधनं आणली ती भाजी वगैरे घेऊन सगळं. आणि उद्या आमच्या इथे हळदी कुंकू आहे शुक्रवारचं, संतोषी मातेचा उत्सव असतो मंदिरात. गेल्या वर्षी पण मी त्याचा व्हिडिओ टाकला होता, उद्या पण जमलं तर शूट करून टाकेन. तर त्याची सगळी तयारी करायची होती म्हणून मग जरा चणे वगैरे आणले आणि बाकी देवळात जे काही लागणार होतं ते घेऊन आलो. मी आणि माझी मैत्रीण गेली होती बाजारात, काही शूट करता आलं नाही त्यामुळे मग शूट करत नाही बसली तिथे. आता भाजी वगैरे ती निवडायची आहे, पण त्याआधी सकाळी जाताना जो पालक लावून गेली होती कुकरला तो आत्ता मॅश म्हणजे मिक्सरलाच फिरवून घेणार आहे आणि पुरीचं पीठ मळून घेते आणि पुऱ्या करायला घेणार आहे. पण पीठ मळून ठेवते आणि कट्टा आवरून घेते. भांडी घासायची सगळी तशीच पडलेली आहेत, कारण की बाजारात जाणं महत्त्वाचं होतं. म्हटलं पाऊस नाही तोपर्यंत पटकन जाऊन येऊ, म्हणून मग बाजारात जाऊन आली आहे. आता पटकन पीठ मळून घेते आणि त्यानंतर भांडी घासून घेते. तर पीठ मळताना दाखवते मी काय काय टाकणार आहे पिठामध्ये ते. पालक आहे आणि त्यात शिजतानाच मी मिरच्या टाकल्या होत्या. आणि ही पुरी ना नाही म्हटलं तरी आठ ते पंधरा दिवस छानपैकी टिकते. कडक पुरी करणार आहे मी, अशी नरमवाली नाही करणार आहे. ज्या आपण मी तिखट पुऱ्या करते ना त्याप्रमाणे पण ह्या करून आपण खाऊ शकतो नाश्त्याला वगैरे, तशा पण छान चांगल्या लागतात. आणि कडक पुरी पण छान लागते चहाबरोबर. मग मी कडक पुऱ्या करणार आहे. आठ ते पंधरा दिवस ह्या टिकू शकतील आणि खायला पण छान लागतात चहाबरोबर म्हणून. मी आता मिक्सरला फिरवून घेते आधी. मिक्सरमधनं छान असं बारीक करून काढणार आहे, पेस्ट पूर्ण करायची आहे. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ही पालकची पेस्ट करून घेतलेली आहे, त्यात मिरची घातलेलीच होती. आता धणा पावडर, जिरा पावडर, सफेद तीळ, चवीप्रमाणे मीठ, हे सगळं मिक्स करून पालकची पेस्ट टाकून ती मळून घ्यायचं. पीठ घट्टसर मळायचं, पातळ मळायचं नाही जास्त. भांडी घासून झाली आहेत आता. कट्टा पुसून नाही घेतला आहे पण आवरून झालेला आहे. आता पुऱ्या लाटायला घेते मी. पालकची पुरी आहे ती. आणि त्यानंतर मग जेवणार आहे. आता आल्या आल्या लिंबू सरबत करून घेतलं जरा, थोडंसं श्रीला ठेवलं आहे अजून ह्याच्यात, जरा बरं वाटलं लिंबू सरबत पिल्यावर. आता पुऱ्या लाटायला घेते मी, दाखवते तुम्हाला कशा लाटणार आहे ते. इथे घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं छानपैकी. आणि त्याच्या परवा मी ज्याप्रमाणे नमकीन लाटलं त्याप्रमाणे पुऱ्यासुद्धा लाटल्या, त्याला टोचे मारून घ्यायचे, म्हणजे ते फुगत नाहीत आणि व्यवस्थित कडक अशा होतात. आणि या प्रवासाला तुम्ही वे नेऊ शकता आठ दिवसासाठी, इतक्या छान राहतात ना त्या. अर्धे बाहेर ठेवलेले आहेत. आता ह्या तळायला घेते. ते तेल तापत ठेवलं आहे, तेल चांगलं तापलं की मग तळायला घेते.
दुपारी सगळ्या पुऱ्या पुऱ्या तळून झाल्यावर तुम्हाला दाखवायचंच राहून गेलं, म्हणून मग पुन्हा दाखवल्या. आणि ते एक साईडला चहा ठेवला होता संध्याकाळचा. त्यानंतर चहा वगैरे घेऊन झाला, मग भाजी सगळी निवडून ठेवली. म्हटलं व्यवस्थित निवडून ठेवावं सगळं. प्रत्येक जे डबे आहेत ना माझे घेतलेले, त्या डब्यांमध्ये इत इतकी छान भाजी राहते ना, पंधरा दिवस नाही म्हटलं तरी व्यवस्थित राहतं सगळं, काही खराब वगैरे काय होत नाही ते. गुलाबजाम करते मी, कारण की उद्या नारळी पौर्णिमा आहे, त्यासाठी आत्ता करून ठेवते, म्हणजे उद्याला छानपैकी मुरतील ते पाकामध्ये. आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, आवरून झालेलं आहे सगळं काही, त्यामुळे आता गुलाबजाम करायला घेते. आता ते गुलाबजाम करून घेते आणि त्याची रेसिपी म्हणजे जी काही क्रिया आहे ना ती काही शूट करणार नाही आहे. आता मी गुलाबजाम करून घेते, पण त्याची रेसिपी सगळी काही शूट करत बसत नाही, फक्त करून झाले की तुम्हाला मी दाखवते, कारण की ते काही चितळेच्या पॅकेटवर जे असतं ना तेच फॉलो करणार आहे मी, पण त्याच्यापेक्षा वेगळं काही करणार नाही आहे. आणि मला ना चितळेची खूप आवडतात, बाकी कोणत्याही ह्याच्यापेक्षा. आपले घर घरातले तर छान होतातच, मैदा आणि खवा वगैरे वापरून करतो ते, पण बाकी याच्यामध्ये चितळे खूप छान वाटतं मला, आवडतात मला, त्यामुळे मग चितळेचेच करणार आहे. आणि ते बनवून झाल्यावर मग दाखवते मी कसे झालेत ते. इथे गोळे बनवून झालेत गुलाबजामचे, साधारण पन्नास एक गोळे झालेले आहेत. आता हे मी तळून घेते आणि इथे पाक करायला ठेवलेलं आहे. पाक होत आला की मग त्यात वेलची आणि केशर घालून मग गुलाबजाम तळून टाकणार आहे त्यात. ते गुलाबजाम बनवून झालेले आहेत मस्तपैकी. आता हे पाकात मुरत ठेवलेत, उद्या मुरली की दाखवते. आणि ह्या गोड गुलाबजामबरोबर आपला हा छान गोड असा व्लॉग पण संपवते. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.